Audio Jungle. Audio Jungle.
दुधनीचे गुरुशांत कोलाटी यांची ग्रामसेवक पदावर नियुक्ती झाल्याने मित्रपरिवाराकडून सत्कार करण्यात आला. गुरुशांत कोलाटी यांचा अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील एका गरीब कुटुंबात जन्म झाला. अपार कष्ट मेहनतीच्या जोरावर शासनाने घेतलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन ग्रामसेवक म्हणून उस्मानाबाद जिल्ह्यात निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोलाटी हे दुधनी येथील SG Paramshetti प्रशालेचे माजी विद्यार्थी असून त्यांच्या मित्रपरिवाराकडून शाल, फेटा, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अभिषेक परमशेट्टी, आकाश हौदे, समीर जिडगे, लक्ष्मीपुत्र मग्गी, विरेश एगदी, महांतेश माळी, मेराज जिडगे, नागराज अत्ते, शब्बीर शेख, विरेश पाटील, रवी माळगे, शांतलिंग गिन्नी, इस्माईल गुलबर्गा, मयूर हिबारे, अशफाक मुजावर यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.